आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अमराळे येथील शेतकरी संजय बाबूसिंग गिरासे यांचे अमराळे शिवारातील गट नंबर एकशे एक्कावन्न ड चा दुसरा या क्षेत्रामध्ये तीन बिघे ऊस लागवड केलेली होती. दुपारी बारा वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटने संपूर्ण ऊस जळाला असून माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ रावल, मंत्री पणन आणि राजशिष्टाचार, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई तथा पालकमंत्री धुळे यांच्या आदेशाने सदर जळालेला ऊस पिकाचा पंचनामा महसूल विभाग, कृषी विभाग, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी या तीन विभागांनी संयुक्त पंचनामा केला. परंतु जळालेल्या ऊसाच्या शेती पाहणी करताना माननीय जिल्हा परिषद सदस्य वीरेंद्र आबा गिरासे, अमराळे येथील भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते डॉक्टर भरतदादा बोरसे, माजी सरपंच भीमसिंह तात्या गिरासे, जगतसिंह बापू गिरासे, भट्टू गिरासे, जयसिंग दाजभाऊ गिरासे, द्वारकाधीश कारखाना सटाणाचे प्रतिनिधी अनिल देसले यांनी पाहणी केली असून कृषी सहाय्यक जयेश देसले, एमएसईबीचे कनिष्ठ अभियंता बेंद्रे, सर्कल एम व्ही गोसावी, तलाठी काजल केदारे अशांनी भेट देऊन संयुक्त पंचनामा केला. सदर शेतकऱ्याचे लाखो रुपयांचं नुकसान झाल्याने गावात त्याबाबत हळहळ व्यक्त करण्यात आली. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.